की आपण ते राजीव गांधी असा राहुल गांधी म्हणजे राजीव गांधींचे चिरंजीव यांनी वॉशिंग्टन येथे अमेरिकेमध्ये जे विद्यापीठामध्ये जाऊन जे काही वक्तव्य केलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या घटनेच्या विरोधात केलेलं आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आपण या शताब्दी हॉस्पिटलच्या बाहेर गेटजवळ सर्व त्या ठिकाणी जोडो जोडो जोडे मारो आंदोलन करणार आहोत. तरी आपण प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ह्या पुतळ्याला अभिवादन करून आपण सार्वजनिकरित्या या ठिकाणी सामुदायिक बुद्ध बुद्धवंदन होईल, त्यानंतर पुढचा कार्यक्रम होईल. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयांची बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयांची धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयांची संघं शरणं गच्छामि, तृतीयांची बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयांची धम्मं शरणं गच्छामि, तृतीयांची संघं शरणं गच्छामि. समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. दाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. धम्मं नमामि, संघं नमामि, नमामि. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. आपणा सर्वांना विनंती करतो,
आपण सर्वांनी आत्ता बाहेर इथे जे आपला डोम आहे त्याच्या बरोबर बाहेर आपलं आंदोलन होणार आहे, तिकडे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्याला तिकडे जायचंय सर्वांनी. भरत भरत.
राहुल गांधी यांनी सांगितलं की आरक्षण खत्म करण्याचा आमचा विचार आहे. जे या ठिकाणी हे संविधान घेऊन निरेटिव्ह बसवलं फसवलं की ये ऐसा संविधान दिखा के, असं संविधान दाखवून त्या ठिकाणी निरेटिव्ह बसवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान हे मोदीजी बदलणार आहेत, हे राखीव जागा काढणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी जो निरेटिव्ह त्यांनी चालवला हा केवळ इथेच निरेटिव्ह नाही, पण त्यांनी परदेशात जाऊन पण केला. बंधू भगिनींनो, या हे जे जातीवर आधारित आरक्षण आहे ते यांचे पंजोबा जे होते, ज्या पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे एकसष्ट साली सांगितलं जातीवर आधारित आरक्षण विकासाचा अडथळा ठरू शकतो, तो विकास में अड़चन आ सकती है, ऐसे पंडित नेहरू जी उन्नीस सौ इकसठ में कहते हैं. उनके पिताजी जो राजीव गांधी थे, उन्होंने उन्नीस सौ पचासी में कहा आरक्षणाच्या नावावर बुद्धिहीन लोकांना प्रोत्साहन नाही. जो बुद्धिहीन है, ये आरक्षण रखा तो बुद्धिहीन लोग इस जगह पे आएंगे, उनको संविधान का कोई अधिकार नहीं. और दो हज़ार चौबीस में अमेरिका में जाके राहुल गांधी कहते हैं कि हम आरक्षण रद्द करेंगे, ऐसी राहुल गांधी भाषा करते हैं. भाई और बहनों, आपको मालूम होगा इस संविधान जब से हुआ है तो कांग्रेस ने पंडित नेहरू के जमाने से, जैसा मैंने कहा, इंदिरा गांधी जी ने तो इमरजेंसी लाई, इमरजेंसी लाकर संविधान या ठिकाणी संविधान मिटाने का उन्होंने कोशिश की. जब इन्होंने, जैसा मैंने कहा, राजीव गांधी ने भी कहा, अभी जो मनमोहन का सरकार आया उसमें भी कहा. आपको मालूम होगा कि ये कांग्रेस ने जो बाबा साहब आंबेडकर ने संविधान लिखा था, वो संविधान करता था, उनको जो जो हम संविधान मान्य कर किया छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास में और पहला चुनाव उन्नीस सौ बावन में हुआ. माननीय परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ये मध्य दक्षिण मुंबई से खड़े थे और उनको गिराने के लिए उनके पीए जो थे नारायण नारायण काजरोलकर, उनको नेहरू ने खड़ा करने की उनको गुजारिश की. वो तो डर, वो तो शर्म से मारे गए. जब जो यहाँ में उनका.
भाई थोड़ा ये हाथ पीछे करो ना. मारा मारा मारा.
बस बस.